आठवतं की नाही मला माहीत नाही, भाऊ दोन हजार एकवीस साली माझ्या वाढदिवसाला म्हणजे पंधरा नोव्हेंबरला दिवाळीचाच काळ होता, त्यावेळेस तुम्ही पाचोऱ्याच्या एक म्हणजे मी जेव्हा अटल भारतीय जनता पार्टी कार्यालय केलं होतं आणि तेव्हा त्याचं उद्घाटनाला भाऊ आलेले होते. आणि मी जेव्हा कार्यालय सुरू केलं होतं त्याच्या माझ्या अगोदर मधुभाऊ असेल आणि त्यांच्या सिनियरसारखे भरपूर लोक होते आणि भारतीय जनता पार्टी टिकवून ठेवण्याचं काम त्यांनी प्रयत्नपणे केलेलं होतं. पण भारतीय जनता पार्टीचं एकही कार्यालय त्यावेळेस नव्हतं. सर्वप्रथम मी एक केलं, त्यानंतर दिलीप भाऊंचा प्र-, प्रवेश झाला तेव्हा दिलीप भाऊंचं दुसरं कार्यालय झालं. आता ताई आल्यात, मध्यवर्ती ठिकाणी एक कार्यालय झालं. आणि खरंच ताई त्यांच्या भाषणामध्ये बोलल्यात की कार्यालय असेल, मध्यवर्ती ठिकाणी असेल तर सर्व ठिकाणी पदाधिकारी असतील, इथले सगळे नागरिक नागरिक असतील तर त्यांचं काम सोडवण्याचं काम या निमित्ताने होत असतं. आणि ताई त्यांच्या भाषणात बोलताना मंगेशदादांचं कार्यालयाबद्दल कौतुक केलं. खरंच मंगेशदादांचं कार्यालय कॉर्पोरेट सारखं आहे आणि ताई विसरून गेल्यात भाऊंच्याबद्दल बोलताना, पण भाऊ दिलीप भाऊ चालतं बोलतं कार्यालय म्हणजे मंगेश दादा तिथून काम करतात, तर भाऊंनी आता इथे बसल्या बसल्या एका लगेच पटकन सही करून दिली आणि काम करून दिलं. असं चालतं बोलतं कार्यालय दिली गिरीश भाऊंचं. अशा पद्धतीमध्ये दोघंही नेत्यांचे कार्यालय चांगले आणि दोघांचा आदर्श ठेवून आम्ही तिघा लोक इथे काम करत आहोत. पुढचा भाऊ भाषणात बोलले, आता विषय राजकारणाचा आहे, इलेक्शन जवळ आले त्याच्यामुळे विषय काहीच नाही. भाऊ कोण म्हणतं की आपल्याकडे उमेदवार नाही आहेत? खाली येताना गिरीश भाऊंनी सगळ्यात फेटा कोणाच्या डोक्यावर डोक्यावर ठेवला? म्हणजे हे सांगायची गरज नाही, एक सांकेतिक आहे की तुमच्या डोक्यावर टोपी ठेवून दिलेली आहे आणि तुम्ही आमचे उमेदवार फायनल झालेले आहेत, याच्याबद्दल आता काही दुमत कोणाचं राहिलेलं नाही. आणि पूर्ण ताकदीने ताईनेही सांगितलं की आमच्या तिघांमध्ये कुठलाही मतभेद नाही, कुठला गोंधळ नाही आणि आम्ही तिघंही एका पद्धतीत एका ताकदीने इथे उभं राहिलेलो आहे. भाऊ मला म्हणाले तू उत्तर देच. पहिलं दोन हजार एकोणीस साली इलेक्शन झाले, भाऊ इथे आहेत आणि ज्यावेळेस भाऊ त्या कार्यालयाचं उद्घाटन करायला आलेले होते, नाम मात्र पंधराशे एकोणनव्वद मतांनी म्हणजे आठशे हजार मतांचा फरक माझा आणि आमदार साहेबांमध्ये राहिला आणि त्यावेळेस मी पडलो. मी त्यावेळेस अपक्ष इलेक्शन लढलेलो होतो. त्यावेळेस जुम्मे जुम्मे मी बीजेपीमध्ये प्रवेश केलेला होता. मी इलेक्शन लढणार हे काळ्या दगडावरची रेघ होती, काहीच विषय नव्हता. भाऊ जो माणूस आठशे हजार मतांनी पडतो तो लढू थांबू शकतो का? कधीच थांबू शकत नाही. आणि जर कधी भारतीय जनता पार्टीने आणि युतीने त्यांना जर कधी त्यांनी आपलं काम प्रामाणिकपणे काम जर केलं नसतं तर आजही हे आमदार यांना आमदारपद मिळालं नसतं. इथे बसलेले सगळे प्रामाणिक लोक, मला माहिती आहे, मी प्रामाणिकपणे सांगतो भाऊ, इथे बसलेल्या सगळ्या लोकांनी आमदारांचं युती धर्म म्हणून काम केलं. गिरीश भाऊ त्यांच्याकरता सभेला आलेले होते, गिरीश भाऊ त्यांचा फॉर्म भरायला आले होते, मंगेश दादा तिथे होते. म्हणजे ही सगळी लोकं तुमच्याबरोबर होती आणि तुम्ही मला म्हणायचं आणि आम्हाला म्हणायचं किंवा अमोल शिंदेला रसद पुरवली, रसद पुरवली. खरं तर रसद कोणाला पुरवली हे तुम्ही तुमच्या आत्मसं हे करा. सगळ्यात जास्त रसद जर कोणाला पुरवली असेल तर तुम्हाला पुरवलं. संघ परिवाराने प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं. जर संघ परिवार सुद्धा त्यांच्या पाठीमागे उभा राहिला नसता तर आज वीस पंचवीस हजाराचा फरक पडला असता आणि ते पडले असते. पण आता हा आज काळ तो वेळ हा नाहीये. योग्य वेळेस जेव्हा आपले राजकीय दुरावे होईल तेव्हा मी संपूर्णपणे याचं विश्लेषण करेल. पण मित्रो, मी पुन्हा एकदा सांगतो की सगळ्या कार्यकर्त्यांनी ताकदीने एकमेकांना उभं राहा. ही आपली अस्तित्वाची लढाई आहे, ही आपल्याला जिंकल्याशिवाय राहायची नाही. येणारं इलेक्शन हे पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं आहे. पहिले तुमचं नगरपालिका होईल आणि त्याच्यानंतर दहा दिवसामध्येच जिल्हा परिषदचे इलेक्शन होणार आहे. आणि मी बोलतो, आम्ही सगळ्यांनी तिघांनी एक निष्ठेने आम्ही तुमच्याबरोबर उभं राहणार आहेत. आम्हाला माहिती आहे आता नेत्यांचं इलेक्शन नाही, हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. आणि साम दाम दंड भेद या पद्धतीमध्ये आम्ही तिघही असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभं राहू. या निमित्ताने मी थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.